इन बाई, पण आपण अं, त्या गुंड्याला पोलिसाच्या हवाली केलं बाई. आ पोलिसाच्या हवाली केलं आपण त्या गुंड्याले. पण बाई मा माझी बाई भिवून राहिला बाई. इन बाई, तुम्ही काही म्हणा आता. अन सुटून आले म्हणजे बदला घेतीन काय होते आमचा? हं? सुटून आले म्हणजे मारतीन काय आम्हाला? नाही ना बाई, तुम्ही काहून एवढ्या भिवून राहिल्या? मला हेच नाही समजून राहिलं. दोघी बी सासूना भिवून राहिल्या, एवढं नका भिवून. काय नाही करत ते. एवढी काय मुगले लागली का बाई? असे कसे काय काय धमकवतीन, असे कसे काय बदला घेतीन? डब्बल सायाच्या आईले रिपोर्ट देऊन अंदर करून टाकू. काय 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 भ्या लागते का त्याईले? हं? चटाक यायले एवढं काही प्रख्यात गुंडे नाही आहेत बाई ते. त्याने धमकवलं फक्त तुम्हाला. त्याला त्याचा जीव प्यारा आहे ना बाई. हो ना, अं, आईचं बरोबर आहे मम्मी. अं, बदला घेतला म्हणजे आम्ही इथं राहत नाही आणि आई बाबा एकटे राहतात. आणि राहुल दादाचं पाहिलं कसं आहे, कधी कसं न कधी कसं. अं, म्हणजे काही केलं म्हणजे कमी जास्त मग काय करशील तू? तर लय बोलूच नको व भेकाडे, बोलूच नको. जराशी बी धट नाही आहे भेकाडवानाचे. एवढी भेत काय? एवढी मोठी विदेशात राहतं, अमेरिकेत राहतं, हं? आणि एवढी भेत काही डेअरिंग नाही करत, कायचं डेअरिंग नाही करत भेकाडे. अ, मम्मी, मला भीती वाटते ना मम्मी. मला भांडणाची खूप भीती वाटते लहानपणापासून, तुला माहित आहे ना. मी या झंझटमध्ये कधी पडतच नसते ना. तिले काय म्हणता बापा इन बाई, मला बी लय भेव लागते बापा, लय भेव लागते मला बी. तेच तर आहे ना मग इन बाई, तेच तर आहे ना. या- याच गोष्टीचा फायदा उचलला त्या गुंडाईनं, याच गोष्टीचा. तुम्ही भेट गेल्या ते तुम्हाला बोलत गेले, तुम्ही भेट गेल्या ते बोलत गेले, ऐकत गेल्या तुम्ही जसं म्हटलं तसं ऐकत गेल्या. कडकपणा काहीच नाही ठेवलं तुम्ही. कडकपणा पाहिजे बाई या जगात राहायचं अशी तर कडकपणा, स्ट्रिक्टपणा, शिस्त, नियम सगळंच पाहिजे. ते तुमच्यापाशी आहेच नाही काही. तुम्हाला वाटतं जसे तुम्ही आहे तर सगळं जगच आहे काय? तुम्ही गरीब स्वभावाच्या, शांत स्वभावाच्या, मिळून मिसळून राहणाऱ्या, सगळ्याला आपलं समजणाऱ्या. पण जग तसं नाही आहे इन बाई. जग अव, जग असं लुटायला बसेल आहे. हा जगाच्या बाहेर, घराच्या बाहेर पडलं म्हणजे जग पा जग पावला परत लुटते बाई. हा जग लुटले, लुटेसाठी बसेल आहे जग. जगात लय माणसं ओळखून ज- जगा लागते. तुम्ही दोघी सासूना सारख्याच झाल्या. हो ना इन बाई, हे तुम्ही बरोबर बोलल्या, हे तुम्ही एकदम बरोबर बोलल्या बाई. हो ना इन बाई, आता नका वागू बाबा तशा पहिल्यासारख्या. अरे चांगला कडक वागा आता इन बाई, धट वागा, धट धट वागा जरा आता. अं, भे भे भेकाळ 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 वागू नका अशा. हो ना बापा इन बाई, हो आता धटच वागतो आता, धटच वागतो आता. तेजू, सकाळून चांगला पावनचार कर, चांगला पावनचार कर ते आईले न बाबाले. नाही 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 बापा नाही, आता नका, आता नका थांबून ठेवू, आता अजिबात नका. तुम्ही आता आता थांबवलं की नाही, रातभर राहिली की नाही मी आता ही- हाच पावनचार समजतो मी. आणि आता नका थांबू बाई, आता नका थांबू, मला लय काम आहे वावराचे, बाबा एकटा घरी आहे. काहून मम्मी थांबून जाय ना मम्मी, आता उद्या जेवण करून चालली जाय संध्याकाळपर्यंत. आ, नाही व, तुला माहिती आहे की तेजू माहिती थांबणं नाही होत. आ, नाही मी त्या घरी कधी एखाद्या वक्त डबल येईन, पण आता नाही. आ, थांबून जा ना येईन बाई, आता थांबून जा ना, जेवण करून चालले जा ना, काहून थांबून जा आता. आता नाही शे तेजस्विनी किशन कुलदीप येईल आहे आणि तुम्ही बी थांबून जा ना आता.
अं, नाही आता नाही ना बाई, आता नाही, आता नाही थांबत. आणि तुम्ही कि- किती दिवस आहे मग आता तिजू? काय लगेच जातं का काय? थांब ना आता, आता आली म्हणजे थांब पंधरा वीस दिवस सासूबाईजवळ. आता त्याच्या मनावर आहे बापा ते. मी तर म्हणतो तिकडले नोकरी सोडूनच दे कुलदीपले म्हणतो, पण तो ऐकतच नाही. थांब ना आई, थांब ना आई, काही नाही पडेल बाई तिकडे येईन बाई, काही नाही पडेल, इकडे जीवन जाय बापा राहायले, आपल्या घरी कशाची कमी नाही आहे. हो ना, खरंच आहे, मला बी असंच वाटते की खरंच ते जीव काय होते अमेरिकेत, आपल्या आपल्या भारतात किती मोठ्या नोकऱ्या पडेल आहेत व. आ, याच्यात इकडेच काही पा, इकडेच काही करा. आता कशी सासूबाई सासरे एकटे राहतात ते, आ, तर येऊन जा इकडे, काय होतं अमेरिकेत पडेल. मी कुठं नाही म्हणते त्याला, मी कुठं नाही म्हणते, मी नाही थोडी म्हटलं त्याला. तो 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 येत ना येत नाही ना, म्हणजे जसं सॉरी, ते ते येत नाहीत ना, कुलदीप येत नाहीत ना इकडे. मी तर म्हटलं त्यांना आई इथे चला, आ, इकडे चला, आपल्या इंडियामध्ये चला राहायला. आ, आ, मम्मी पप्पा एकटे राहतात इथे, आई बाबा एकटे राहतात ना. मी म्हटलं, पण तो ऐकतच नाही, म्हणजे म्हणजे ते ऐकतच नाही, तर मी काय करू? तू समजत जाय ना मग, तू म्हणत जाय ना, हा तू म्हण ना पाहुणे म्हण ना तसं, इकडे काही पडेल नाही आहे, तिकडे चला, आपल्या इंडियामध्ये चला, असं म्हण ना तू. तू ते काम नाही का म्हणणं, अं, ऐकत नाही ऐकत नाही तू म्हण ना, अं, तेवढा सहारा होते येईल. मम्मी मी त्यांना म्हणत नसणार का? म्हणत नाही का मी? म्हणते ना, ऐकत नाही ना, विचारणं आईला विचारणं, सासूबाईला विचारणं. मम्मी सांगा ना तुम्ही माझ्या मम्मीला, ऐकते का बरं कुलदीप ऐकतात का? अं, जाऊ दे बाई, त्याच्या मनात येशील तेव्हा येईन तो, जाऊ दे, काही नको म्हणू, नाही तर म्हणायला जाशील दोघांचे भांडण होऊन जाईल, जाऊ दे. तुम्ही पटापट सबस्क्राईब करा बा चॅनल आपलं, पटापट सबस्क्राईब करा. अं, तुम्ही पटापट सबस्क्राईब केलं म्हणजे अं, म- मलाही मग नवीन नवीन छान छान मस्त मस्त तुम्हाला कहाण्या सुचतात मग दाखवायला, नवीन नवीन कहाण्या सुचतात. तुम्ही जर सबस्क्राईबच नाही केलं तर मलाही काही सुचत नाही. तर चॅनलले पटापट सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि ज्यांना अजून नाही केलं त्यांना सबस्क्राईब करा, ज्यांना केलेलं आहे त्यांचा मनापासून आभार. आणि रोज कमेंट्स करत जा आणि लाईक करत जा, लाईक आणि कमेंट्स नाही, लाईक कमेंट शेअर जरूर करा. जोपर्यंत तुम्ही लाईक कमेंट्स नाही करत तोपर्यंत मला कसं काय समजणार तुम्हाला व्हिडिओ आवड आवडतात की नाही आवडत. म्हणून रोज एक लाईक करून देत जा, कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तर. मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचत असते बरं, आणि कमेंट्सच्या आधारित आपण व्हिडिओ बनवत असतो, म्हणून रोज कमेंट्स कर जरूर करा. आणि व्हिडिओ समोर अजून राहिला तर नका कुठं, व्हिडिओ पूर्ण पहा. चाल बाई, चांगली दिसत आता, तन्नावून मस्त अंग टाकतो आता. हम्म, इथंच झोपतो सोफ्यावर. हम्म. काय बापा, हा माणूस आला म्हणजे दार वाजीन तर तिकडे ऐकू बी येणार नाही. इथं सोफ्यावर तरी पटकन ऐकू येईन ना, दार उघडीन मी. अजूनही पत्ता नाही या माणसाचा, काय अर्ध रात्री घरी येते काय काय माहित. झोप झोप येऊन राहिली मला. आणि प्रियानं मस्त भाजी बनवली होती तर मस्त जेवण झालं गड्या. आता झोपूनच आहे तो. अरे फोन कोणाचा आहे गड्या? इतके दहा साडे दहा वाजले रात्रीचे आणि फोन कोणाचा आहे बापा? हॅलो हॅलो,
हॅलो, इन बाई बोलून राहिल्या काय?
ओ बाबा, ही बाई बा आहेत काय? असं बोला बोला बोला. हे प्रियाले लावायला गेले, मलाच लागला वाटते.
अ, नाही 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 इन बाई, तुम्हालाच लावला फोन, प्रियाले नाही, तुम्हालाच लावला.
बाबा मले? बोला मी बाई बा, बोला, काय म्हणता?
हा बाई, ते काय झालं म्हटलं एक संबंधाचं काही माहीतच नाही. पाहून जाऊन आपल्याला आठ पंधरा दिवसाच्या वर पडून गेले बाई. हा, दोघांच्या कुंडल्या भेटल्या, पसंती बी झाली, सगळं चांगलं आहे बाई. अजून काही निरोप नाही लागला पोरीवाल्याचा, त्यासाठी फोन लावला होता.
हा, मनीषाचं म्हणून राहिले का भाऊ तुम्ही? मनीषाचं काय असं काय अजून काही निरोप नाही लागते बाबाचा नाही? आ, मला बी काही माहीत नाही भाऊ, माया काही जाणं झालं तिच्या घराकडे इतक्यात. आ, सकाळी जाऊन पाहतो है ना, सकाळी जाऊन पाहतो ना, सांगतो भाऊ तुम्हाला फोन करून सांगतो.
हो बाई, एवढं कसं आपल्याला हो नाही तर माहीत पडलं पाहिजे बाई, एवढं फक्त त्यासाठीच फोन लावला होता. बाकी काय म्हणते प्रिया गिया झोपली नाही?
आ, हो भाऊ, त्या खोलीत आहे ती, झोपली असेल बहुतेक. तिच्या फोनावर लावा तुम्ही फोन.
अ, नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, आता काही नाही, सकाळी बोलून मग मी सकाळी बोलीन. झोपू दे झोपू दे.
येईन बाई झोपल्या काय?
हो हो, झोपली झोपली ती, हो झोपली. बरं बाई, सकाळी लावतो मग. हा हो, ठेवतो.
हो हो, ठेवा ठेवा. सांग बाप्पा, आता इवाईबाचा फोन आला होता आणि मनीषाच्या काही निरोपच नाही लग्नाचा. मोनिकानं पहिलेच काले संबंध पाहायला लावला मला. हा, निरोप द्यायचा नव्हता काही नव्हता तर पसंत आहे सगळं आहे, कुंडल्याही भेटल्या, आणि आता काय नोकरी करून राहिली आहे मोनिका? जाऊन पाहा लागेल बापा सकाळी मला. नाही, एक काम करतो, प्रियालेच अं, जाऊन पाहायला लावतो पहिले की नाही नाही, मी जाऊन पाहतो, प्रियाले कायले पाठवू, मी जाऊन पाहतो, डायरेक्ट विचारतो मोनिकाले हे का बा मोनिका, त्या मनात काय आहे, हं? काय करू गड्या, मी तर फोनच लावतो. हो, फोनच लावतो गड्या, फोनच लावतो हं, मोनिकाले फोन लावून विचारतो. माझ्या पोटात दुखायला लागला आता, मला गमून नाही राहिलं. इवाईबाचा फोन आला होता म्हणजे मोनिकाले फोनच लावतो गड्या. बस काय व, बस काय हो मनीषाचे बाबा, काय बाई डोकं दुखून राहिलं, डोकं दुखून राहिलं करतात, डोकं तर माया दुखून राहिलं. हा, पोरीचं लग्नाचा काही विचार मनीषानं का नाही म्हणून दिलं त्या पोरासाठी, नाही म्हणून दिलं मनीषानं. समजून सांगा ना तिले, उठा ना मनीषाचे बाबा, हा उठा बरं, तुमची चांगली मालिश करून दिली मी तेलानं, आता उठा बरं, त्या मनीषाशी बोला ना. अ मनीषाचे बाबा उठा ना वा. सांग बाई, काय माणूस आहे बाई, झोपला बाई हा माणूस, काहीच काळजी नाही या माणसाले. होट बाबा, मलाच काही करा लागेल. त्या प्रियाले म्हटलं यावं समजून सांग म्हटलं इले, प्रिया बी नाही येऊन राहिली, भली भाव खाती आहे प्रिया बी. आता काय झालं बरं, चांगला आहे ना संबंध, पोरगा चांगला आहे, मनीषाचं मनच नाही आहे बाई, पण बळजबरी करणं नाही बरोबर नाही आहे, जाऊ दे, नाही तर दुसरंच पाहू का, नाही तर काही सुचूनच नाही राहिलं मला तर.
आता इतक्या रात्री कोणाचा फोन आला बाबा? इतक्या रात्री कोणा फोन केला मला? कोणाला आठवण आली मग इतक्या रात्री? हा बोल गंगा, इतक्या रात्री फोन केला व? हा अकरा वाजून राहिले, इतक्या रात्री फोन केला. कोण झोप नेऊन राहिली का तुले? नाही ना, झोप नेऊन राहिली मले, आठवण येऊन राहिली ती मला तुही म्हणून केला फोन. इतक्या रात्री फोन केला? सकाळी बोलायचं असतं, इतक्या रात्री काय काम आहे तुले माया संग? काऊन हो मोनिका, तुला डिस्टर्ब केलं का म्या? <laughs> तुला डिस्टर्ब केलं का म्या इतक्या रात्री फोन करून? हं, काऊन? अरे रंगमध्ये भंग टाकला वाटते बापा म्या मोनिकाच्या. काऊन झ- झोपली नाही वाटते, झोपली नाही वाटते गुरुजी. चावटवानाची. बोल काय म्हणतो सांग, काय काय काम होतं? <laughs> अव म्हटलं काय झालं म्हटलं संबंधाचं, संबंधाचं काय झालं म्हटलं? हा मनीषाच्या मला मा इवायचा फोन आला होता ना, आता इवायचा फोन आला होता मला, काय झालं म्हणे येईन बाई. अव मनीषानं नकार आहे ना, मनीषा नाहीच म्हणून राहिली बिचारी. तुला मागं तर सांगितलं ना, नाहीच म्हणून राहिली ते. लय समजलं. एक काम करतं काय, सकन प्रियाला पाठवून देता का नाही समजायला तिने? नाही राहू दे, नाही म्हणून राहिली ना ते राहू दे, मग नको तिला जबरदस्ती करू. नाही तर नाही राहिलं, जबरदस्ती थोडी ना आहे. अहो त्याचा फोन आला होता म्हणून मी तुला फोन केला. हो ना गंगा, मला सगळं आवडलं होतं व, पायनी देखणीतलं आहे, सगळं चांगलं आहे, पण मनीषाचा नकारच आहे बिचारे. तिचे बाबा म्हणते जबरदस्ती करू नको म्हणते, असे म्हणून राहिले. मग कसं काय जबरदस्ती करतं सांग. आ, नाही राहू दे मग, नाही म्हणते तर राहू दे, राहू दे, आ, जाऊ दे, नाही सांगून देतो मग माई वायली. हो बाई आता नाही सांग, आता काय करू सांग आता. नाही तर एक काम कर, काही सांगूच नको, आपच समजून जाईन ते बी. हा, नाही व समजत नाही त्याले, बाहेर येईल सांगाच लागते नाही म्हणून. हा असं सांगून देतो मग, नाही काय करतो मग आता, जाऊ दे. आला पुढचं दुसरं म्हणजे पाहू आता. तुला तर राग नाही आला ना व गंगा? मला काय रे राग येईल व? मला काही राग गीग नाही आला, मला काय करायला लागते? नाही आवडलं तिला, नाही म्हटलं तिनं, मला नाही आला राग. मला माहीत आहे ना व कशी आहे म्हणून नाही येईन, जाऊ दे, नाही तर नाही राहिलं, जाऊ दे. हा तेच म्हटलं बाई, म्हणजे आपल्या दोस्तीत दरार नाही आली पाहिजे बरं संबंधाच्या ना. नाही व, आपली इतक्या वर्षाची दोस्ती आहे, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. हा तेच म्हटलं बापा, हा तेच म्हटलं. अं, नाही सांगून दे बापा, जाऊ दे आता. चाल मग झोपतो आता मी. हा सकाळी साडे शाळा असते गुरुजीची, ते लवकर उठायला लागते व मला. चाल झोपतो मग. हा झोप, मी बी झोपतो आता. शुभरात्री. हो शुभरात्री.